जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या विशेष बातम्या. इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील एकशे एकोणसाठ परीक्षा केंद्रावर चाळीस हजार एकशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. हुशार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी कॉपीमुक्त अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी चोवीस भरारी पथक स्थापन करण्यात आले आहेत. तर इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी एकशे एकोणसाठ परीक्षा केंद्रावर एकशे एकोणसाठ बैठे पथके नियुक्त करण्यात आली आहेत. परीक्षेच्या सुरळीत आयोजनासाठी जिल्हा स्तरावर सहा भरारी पथके, तेरा तहसीलदार पथके आणि पाच उपविभागीय अधिकारी पथके कार्यरत आहेत.
आजपासून इयत्ता दहावीच्या जी परीक्षा आहे बोर्डाची ती सुरू झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामधून एकूण चाळीस हजार एकशे चौऱ्याण्णव विद्यार्थी एकशे एकोणसाठ परीक्षा केंद्रामधून परीक्षेला बसलेले आहेत. त्या परीक्षेच्या नियोजनासाठी चोवीस भरारी पथकांची नियुक्ती आपण केलेली आहे. त्यामध्ये जिल्हास्तरावरील सहा भरारी पथक तसेच प्रत्येक तहसीलदार यांचं एक भरारी पथक आणि उपविभागीय अधिकारी जे आहेत त्यांचं एक भरारी पथक, अशा प्रकारचे चोवीस भरारी पथक आपल्या या परीक्षेच्या कॉपीमुक्त नियंत्रणासाठी कार्यरत आहेत. आज मराठीचा पेपर संपन्न झाला असून आजच्या परीक्षेमध्ये कुठेही कॉपिंग केस वगैरे झालेली नाही आहे. परीक्षा शांततेच्या वातावरणात आणि कॉपीमुक्त वातावरणात आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
सर, जालना जिल्ह्यामध्ये जो काही म मराठीचा पेपर फुटल्याची अफवा होती किंवा दाखवण्यात आलं होतं, त्या संदर्भात मराठीचा पेपर पुनर् होईल का पुन्हा?
नाही नाही त्याची मला काही कल्पना आहे अजून म्हणजे काय झालं आहे ते, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणे योग्य होणार नाही.